नमस्कार मंडळी, आज आपण पाहू मसाला टोस्ट कसे बनवायचे. साठी येथे चार ब्रेड घेतले. बेसन पीठ म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ एक वाटी घेतले, दोन चमचे तांदूळ पीठ घेतले, हळद अर्धा चमचा, मीठ चवीनुसार, लाल तिखट एक चमचा, तीळ दोन चमचे छोटे, ओवा छोटा एक चमचा, कोथिंबीर एक छोटी वाटी घेतले म्हणजे मूठभर होते, अर्धा इंच आलं, लसूण पाच चार पाच पाकळ्या, जिरे एक चमचा, मिरच्या सात आठ घेतल्यात. आपण आपल्या तिखटानुसार घेऊ शकता. येथे मी आलं, लसूण आणि मिरच्या, जिरे बारीक करायला घेते. बेसन पीठ घालते बाऊलमध्ये एका, तांदूळ पीठ, हळद, मीठ चवीनुसार, लाल तिखट घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे, ओवा बारीक करून घालायचा आहे. तर इकडं तेल तापत ठेवलं आहे कढईमध्ये. हा आलं, लसूण, जिरे, मिरच्या वाटण घातले. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे. बरोबर अर्धा कपाला थोडंसं पाणी कमी लागलं. ह्या चार स्लाईसच्या मानानं आम्ही मसाला सगळा घेतलेला आहे. छान असं पातळ करून घेतलं. ह्यात सोडा वगैरे काही नाही घालायचा. तर हे असं लावायचं आहे प्रत्येक ब्रेडला. ह्या ब्रेडवर आता तीळ घालायचे, पलटी करून घ्यायचे, त्याच्यावर पण तीळ घालायचे, सोडायचे. तर तेल तापलेलं आहे, त्यात आपण ब्रेड घालू.
टोस्ट भाजलेला आहे सगळीकडनं, आता काढायचा आहे. छान अलटून पलटून भाजून घ्यायचा मस्तपैकी. आता काढायचं आहे. असे सर्व करून घ्या. दुसरा टोस्ट घेते मी. हे सगळं लावून घ्यायचं आहे, असं पसरून घ्यायचं आहे. इकडं पण तसंच पसरून घ्यायचं आहे. तेल तापलेलं आहे. हे सर्व पटपट प्रोसेस करायचे आहे. तीळ याच्यावर थोडे थोडे घालायचे. आता हे सोडायचं असं तेलामध्ये, पलटी करून घ्यायची जरा तेल मारून. असे सर्व करून घ्यायचे. आता आता काढून घ्यायचं आहे, भाजलेलं आहे. अशाप्रमाणे सर्व करून घेणार आहे. मस्त मिरच्या भाजून घ्यायच्या. मिरच्या छान भाजलेल्या आहेत, काढते. हा मसाला टोस्ट बनवून तयार झाला आहे. खूप छान झालेला आहे. मस्त टोस्ट झालेले आहेत मसाला टोस्ट. नक्की करून पहा, खूप सुंदर लागतात, टेस्टी लागतात. मिरचीबरोबर, सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, त्यामुळे बेल नोटिफिकेशन मिळतील आणि पूर्ण व्हिडिओ नवीन नवीन बघू शकाल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.